महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद याचे प्रमुख पदाधिकारी मंत्री महोदयांना भेटण्यासाठी आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद जे गेले अनेक वर्ष महाराष्ट्र केसरी स्पर्धा कुस्तीमध्ये घेत आलेली आहे, त्यांची अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने आतापर्यंत याच्या आधी जे कुठलं सरकार आलं होतं त्या सरकारने महाराष्ट्र केसरीला आर्थिक मदत ही नेहमी नेहमी त्या ठिकाणी केलेली आहे. आतापर्यंत पासष्ट महाराष्ट्र केसरी हे पैलवान या कुस्तीगीर परिषदेच्या कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले आहेत आणि आत्ता सहासष्ट व नंबरचं जे कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती होणार आहे ते आयोजन करण्याची संधी ही पवित्र कर्जत जामखेडच्या भूमीला मिळालेली आहे. त्याचा अभिमान मला आहे. आज इथं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून इथं उपस्थित असणारे सर्जेरावजी शिंदे साहेब, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, तसंच विजयभाऊ बराटे, उपाध्यक्ष ऑल इंडिया कुस्तीगीर संघ, त्याच्याचबरोबर अमोलजी बराटे हिंद केसरी, त्याच्याचबरोबर ललितभाऊ लांडगे पदाधिकारी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, नवनाथजी धमाळ पंच कमिटी, पंकजजी हरपुडे व्यवस्थापक मामासाहेब मोहोळ कुस्तीगीर परिषद, तसंच अक्षयजी शिंदे उपाध्यक्ष बीड जिल्हा कुस्तीगीर संघ, असे सर्व पदाधिकारी इथं आलेले आहेत. मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढंच आपल्याला सांगायचं आहे की महाराष्ट्र केसरीबद्दल चर्चा ही गेल्या काही महिन्यामध्ये अनेक लोकांनी अनेक वेळा त्या ठिकाणी केलेली आहे. मला सांगायला आवडेल की आम्ही या महाराष्ट्र केसरीचं आयोजन करत आहे, पण नियोजन पूर्णपणे महाराष्ट्र केसरी आजपर्यंत ज्या परिषदेने घेतली, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद याच्या माध्यमातून त्याचं नियोजन होणार आहे. नियोजनचा अर्थ जिल्हा पातळीवरच्या ज्या छोट्या स्पर्धा असतात ज्याच्यातून मल्ल जे पैलवान आहेत ते महाराष्ट्र केसरीमध्ये येत असतात, त्या या परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जातात, त्या आता सुरू आहेत. आतापर्यंत साडेसातशे ते आठशे पैलवान या विविध जिल्ह्यांमध्ये तिथं त्या कुस्तीमध्ये सहभाग त्यांनी घेतलेला आहे आणि आपल्या कर्जत तालुक्यामध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये ते तिथं सहभाग घेतील. त्याच्याचबरोबर जे काही पंचाचे नियम असतात, ज्या पद्धतीने कुस्ती आजपर्यंत घेतली जाते, पारदर्शक पद्धतीने घेतली जाते, याचं पूर्णपणे नियोजन हे आपल्या परिषदेच्या माध्यमातून इथं होणार आहे. सव्वीस तारखेला सुरुवात या महाराष्ट्र केसरीची होणार आहे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तीस तारखेला फायनल ही कर्जत तालुक्यामध्ये महाराष्ट्र केसरीची तिथं होणार आहे. आमच्या सगळ्यांचं मत आहे व तसंच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं नेहमी नेहमी मत असं असतं की खेळामध्ये कधी राजकारण येऊ नये. या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने सुद्धा आणि मी आयोजक म्हणून मी सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याच्याचबरोबर आमच्या विधिमंडळाचे अध्यक्ष व अपर हाऊस म्हणजे एम एल सीचे जे सभापती आहेत राम शिंदे सर यांना सुद्धा आम्ही पत्र लिहिलेलं आहे, विनंती केलेली आहे की आपण तिथं तीस तारखेला फायनलसाठी यावं. प्रत्येक मंत्री महोदयांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे, प्रत्येक आमदारला, एम एल सी असो नाहीतर आपले एम एल ए असो, कुठल्याही पक्षाचे असले तरी त्यांना आम्ही पत्र लिहून विनंती केलेली आहे. त्यातले बहुतांश आमदार येतील अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. म्हणजे आम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण करत नाही, कारण खेळात राजकारण आलं तर मग पैलवानांचं नुकसान होऊ शकतं, खेळाडूंचं नुकसान तिथं होऊ शकतं. त्यामुळे या परिषदेमध्ये, या महाराष्ट्र केसरीमध्ये कुठलंही राजकारण न आता फक्त खेळ, पैलवान, मातीवरचा प्रेम, सन्मान या दृष्टिकोनातून आपण ही स्पर्धा तिथे घेणार आहोत. आपल्या माध्यमातून सर्व पैलवानांना मला विनंती करायची की ज्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा या उद्या परवा होणार आहेत चाचणीच्या, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग तुम्ही घ्यावा. आमच्या परिषदेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर आम्ही त्यांच्या वतीने आपल्या सर्वांना आश्वासित करतो की कुठल्याही पैलवानांवर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, याची पूर्णपणे जबाबदारी आदरणीय पवार साहेब, तसंच लांडगे साहेब जे आपले याचे पदाधिकारी आहेत व सर्व हे मान्यवर आणि महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्र केसरी जे आज झालेले आहेत ते सर्व त्याची जबाबदारी त्या ठिकाणी घेणार आहेत. कुस्ती हा खेळ महत्वाचा आहे, त्यामुळे महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी जी होणार आहे परिषदेच्या माध्यमातून त्याच्यात मोठ्या प्रमाणात तुम्ही सहभाग घ्यावा अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि महाराष्ट्र ही पत्रकार परिषद झाल्यानंतर आपल्याला जर कुठले प्रश्न असतील तर आपण आमच्या पदाधिकाऱ्यांना ते विचारावेत आणि हे प्रश्न उत्तर झाल्यानंतर आम्ही मंत्री महोदयांना जाऊन महाराष्ट्र केसरी जी परिषदेच्या माध्यमातून आतापर्यंत घेतली, त्याला कुठलंही सरकार कुठल्याही विचाराचं आलं तर त्यांनी पाठिंबा आणि आर्थिक मदत केली, ती मदत या परिषदेला, या महाराष्ट्र केसरीला सुद्धा व्हावी यासाठी मंत्री महोदयांना आम्ही भेटणार आहोत. त्यामुळे कुठलाही प्रश्न जर आपल्याकडे या बाबतीतला असेल तर आपण नक्कीच त्या ठिकाणी विचारू शकता.
दादा, दुसऱ्या संघटनेने खेळाडू, कोच आणि पंच यांच्यावर बंदीचं पत्र काढलेलं आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल?
मी शिंदे साहेबांना विनंती करेल की त्यांनी या बाबत बाबतीत बोलावं. पण मला या परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडनं जे कळालेलं आहे की पंचांना कुठली अडचण येणार नाही, त्याच्याचबरोबर खेळाडूंना अडचण तिथे येणार नाही. कुठल्याही खेळाडूवर अडचण आली तर आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहोत, पण अडचण येण्यासारखं कुठलीच गोष्ट नाही. आणि तुम्ही जर बघितलं तर दुसऱ्या संघटनेच्या माध्यमातून जी महाराष्ट्र केसरी घेण्यात आली त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तीनशे साडेतीनशे पैलवान हे सहभागी झाले होते. आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना जी माहिती इथं कळालेली आहे, साडेसातशे ते आठशे पैलवान या महाराष्ट्र ओरिजिनल महाराष्ट्र केसरीमध्ये या परिषदेच्या माध्यमातून जी घेतली जाते ती सहभाग तिथं घेणार आहे. थोडंसं प्रेशर काही प्रमाणात पंचांवर केलं जातं, पण अनेक पंच हे विचाराला आणि कुस्तीला प्रामाणिक असल्यामुळे कुठेही ते दबले जात नाहीत आणि विविध जिल्ह्यांमध्ये ते तिथं सहभाग घेत आहेत, पैलवान सहभाग घेत आहेत. अतिशय महत्वपूर्ण पैलवान ज्यांचं नाव हे मोठं आहे अशांनी सुद्धा या कुस्तीच्या चाचणी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे शिंदे साहेबांना मी विनंती करेल की त्यांनी या प्रश्नावर अजून संघटनेच्या माध्यमातून उत्तर द्यावं.
दादा एकच प्रश्न, दादा दादा एकच प्रश्न.
दादा पण दादा पण
विधान परिषद विधान परिषद सभापती राम शिंदेना तुम्ही निमंत्रित करतायत, असं वाटतंय की तुम्हाला येतील ते?
बघा, आमचं मत आहे की राजकारण याच्यामध्ये कुठे येऊ नये. मी राजकारण याच्यामध्ये आणत नाही. मी तिथला लोकप्रतिनिधी असताना माझी लढत विधानसभेमध्ये ही राम शिंदे सरांच्या विरोधात झाली होती. आता ते सभापती आहेत, ते एक संविधानिक पद आहे. संविधानिक पद जे असतं त्याच्यामध्ये कुठेही राजकारण येत नाही, भेदभाव येत नाही. आणि माझ्या विरोधात ते लढले असले तरी आम्ही जे पक्के आहोत विचाराला की आम्ही राजकारण आणत नाही, हे सुद्धा सिद्ध होतं की आम्ही म्हणजे मी व्यक्तिगत आयोजक असताना सुद्धा माझ्या विरोधकाकडे जाऊन त्यांना विनंती केली तर त्यांनी यावं अशी इच्छा आमच्या सगळ्यांची आहे. तसंच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, क्रीडा मंत्री आणि सर्वच मंत्र्यांनी सुद्धा तिथे यावं. पवार साहेब तिथे येणार आहेत, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
दादा, बक्षिसांचं स्वरूप काय आहे दादा?
दादा पण अ, मागची जी मागची जी महाराष्ट्र को- के- केसरी कुस्ती स्पर्धा झाली, जी नगरमध्येच आयोजित झाली, संग्राम भैयांनी त्या सगळ्या अ, आयोजन केलेलं होतं. त्या अ, क्रीडा प्रकार त्या खेळामध्ये जो काही पार्शलिटी झाली, पार्शलिटी झालेली तुम्हाला मान्य आहे का ती?
किंवा अशा प्रकारचे दोन दोन केसरी स्पर्धा भरवणं कितपत योग्य आहे?
कितपत योग्य आहे?
दोन दोन के महाराष्ट्र केसरी स्पर्धा होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकत्रित बसून जी परंपरा ज्या परिषदेने आतापर्यंत जपली त्याच परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरी व्हावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे आमची सुद्धा ती इच्छा आहे. जर पुढे जी दुसरी संघटना आहे त्यांनी ठरवलं की चला आता आपण एकत्रित बसू, सगळे परिषदेचे मान्यवर आहेत, त्यांची इच्छा आहे की आपल्याला दोन दोन महाराष्ट्र केसरी घेऊन चालत नसतं, कारण दोन जेव्हा होतात तेव्हा त्या मानाच्या पदकाची किंमत त्या ठिकाणी कुठंतरी लोकांच्या डोळ्यासमोर कमी होत असते आणि तसं होऊ नये अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही राजकारण आणत नाही, कुणी आणू नये. त्याच्याचबरोबर तुम्ही जो प्रश्न त्या ठिकाणी केला होता, दुसरा कुठला होता, पार्शलिटी एकतर मी स्वतः म्हणतोय, मी आयोजक आहे, मी नियोजक नाही.
पार्शलिटी
नियोजक हे सर्व मान्यवर आहेत. महाराष्ट्र केसरीचे अन्वय जे पूर्वी झालेले आहेत ते त्याच्यामध्ये सहभागी आहेत, पदाधिकारी आहेत, पंच म्हणून मोठं नाव असणारे लोक आहेत. इथं महिंद केसरी सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आणि हे लोक अशी आहेत की कुस्तीवर प्रेम करतात आणि प्रेम करणारे लोक कधी पार्शलिटी करून देत नसतात. तिथं ऑनलाईन काही गोष्टी केल्या जातील, व्हिडिओग्राफी ठेवली जाणार आहे, व्हिडिओग्राफी ठेवली जाणार आहे. तिथं जे कुस्तीच्या संलग्न लोक नाहीत त्यांना तिथं अजिबात भटकून दिलं जाणार नाही. आम्ही सर्वजण स्टेजवर तिथं असणार आहे. आम्ही मातीमध्ये नाही तर त्या मॅटवर तिथं तुम्हाला दिसणार नाही. जर परिषद जे बोलेल तसंच तिथं केलं जाईल. सिस्टम, ऑनलाईन सिस्टम आणि कॅमेरा या सगळ्याचा वापर त्या दिवशी तिथं केला जाणार आहे.
मागची जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये कुठे राजकारण आलेलं होतं का असं तुम्हाला वाटतं का? कारण की वाद संपूर्ण महाराष्ट्रभर पेटलेला होता. चंद्रहार पाटील जे डबल चंद्रहार पाटलांनी देखील सांगलीमध्ये ती कुस्ती स्पर्धा भरवली, गदा त्यांनी रिटर्न दिली, अशा पद्धतीने अनेक आरोप प्रत्यारोप होतात.
चंद्रहार पाटील साहेबांचं सुद्धा मत आहे की एकच महाराष्ट्र केसरी असावी, तसं आमचं सुद्धा त्या ठिकाणी मत आहे. पण जेव्हा त्या व्यासपीठावर नाहीतर जिथं कुस्ती घेतली जाते त्या पवित्र मातीमध्ये नाहीतर त्या पवित्र त्या मॅटवर जर आपण कुस्ती सोडून जर दुसरी लोक तिथं असतील तर मग व्ह्युइंगला अडचण होते. काय एक्झॅक्टली चाललंय हे लोकांना कळत नाही. त्याच्याचबरोबर पैलवान तिथं कुस्ती करत असताना आसपास जेव्हा गर्दी होते तेव्हा त्यांचं लक्ष हे कुठेतरी विचलित होऊ शकतं. त्याच्याचबरोबर निकालाच्या बाबतीत बऱ्याच काही चुकीच्या गोष्टी झाल्यात, हे अख्ख्या भारताने त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आक्षेप हे आम्ही घेतलेले नाहीत, आम्ही तर घेतलेच, पण पैलवानांनी घेतलेत. पैलवानांवर प्रेम असणारे जे सर्व रसिक मंडळी आहेत त्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतलेले आहेत. पण तशी घटना या परिषदेच्या माध्यमातून जी महाराष्ट्र केसरी केली जाणार आहे त्याच्यामध्ये कधी होणार नाही याची पूर्णपणे जबाबदारी परिषद, त्यांचे पंच, व्हिडिओग्राफी आणि सगळी पारदर्शक सिस्टम त्या ठिकाणी घेईल असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो.
आपलं नियोजन कसं आहे आणि बक्षिसांचं स्वरूप कसं आहे?
परंतु रोहित दादा, असा एकही गेम नाहीये, म्हणजे क्रिकेट असेल किंवा असा एकही खेळ नाहीये ज्याच्यामध्ये राजकारणी त्या त्याच्या आयोजकांमध्ये किंवा त्याच्या संचालक मंडळांमध्ये नाही. मग अशा वेळेला कुठल्याही स्पोर्ट्समध्ये एकही राजकारणी असू नये असं तुम्हाला म्हणायचं आहे?
विषय असा असतो की राजकारण येऊ नये असं माझं मत आहे, पण एखाद्या संस्थेमध्ये, संघटनेमध्ये राजकारणी असेल तर राजकारणाचे फायदे असे असतात की ते चांगले ॲडमिनिस्ट्रेटर असतात, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन योग्य पद्धतीने जमतं. पण त्यांनी ॲडमिनिस्ट्रेशनमध्येच लक्ष घालावं, त्यांनी राजकारण जर त्याच्यामध्ये करायला लागले तर अडचण मोठ्या प्रमाणात येऊ शकते. आणि गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये पवार साहेबांनी तुम्ही जर बघितलं तर कोणाचंही सरकार असलं तरी त्याच्यामध्ये राजकारण येऊन दिलं नाही. याला ॲडमिनिस्ट्रेटर आपण म्हणतो, याला आपण खऱ्या अर्थाने विचार म्हणतो. आणि त्यांच्या पवार साहेबांच्या व्यासपीठावर जेव्हा परिषद घेतली जाते त्या विरोधी पक्षातले सुद्धा नेते त्याच्यावर आलेले आहेत, कार्यक्रम झालेले आहेत, कुणी तिथं आक्षेप घेतला नाही. दुर्दैव असं की गेल्या दोन वर्षामध्ये याच्यात काही प्रमाणात राजकारण आलेलं आहे, ते सुद्धा मिटवण्याची भूमिका इथं असणाऱ्या परिषदेच्या काही पदाधिकाऱ्यांची आहे. आणि परिषदेमध्ये सुद्धा जर आपण बघितलं, खरे हाडाचे पैलवान आहेत, पक्ष जर त्यांचा बघितला तर आज सत्तेत असणाऱ्या पक्षाचे ते आहेत, पण फक्त कुस्तीवर प्रेम आणि हा जो इतिहास आहे तो जपण्यासाठी ते सर्व पैलवान हे या परिषदेबरोबर आहे. आणि माझ्या बाबतीत तुम्ही बोलत असाल तर मी फक्त आयोजक आहे, या संघटनेचा भाग तिथं नाही. फक्त कुठेही कुस्तीवर खेळावर अन्याय होऊ नये या भूमिकेतून पवित्र कर्जत जामखेडच्या भूमीमध्ये जिथं तुकोबारायांच्या पा-, पादुका तिथं त्यावेळेस येणार आहेत, पवित्र पादुका, त्याच वेळेस योगायोगाने ही स्पर्धा सुद्धा तिथे होत आहे. म्हणून तुम्ही जर बघितलं आमच्या इन्व्हिटेशनवर भक्ती आणि शक्ती अशा हेतूतून या विचाराने आम्ही चाललेलो आहोत की शक्ती म्हणजे पैलवानकी, म्हणजे ही स्पर्धा महाराष्ट्र केसरी तिथं होती आणि त्याच वेळेस संत श्री तुकोबारायांच्या पादुका सुद्धा पहिल्यांदा त्या भागामध्ये येत आहेत. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टीचा संगम तिथं होत असल्यामुळे भक्ती शक्तीचं प्रतीक म्हणून तिथं या स्पर्धा आणि आध्यात्मिक कार्यक्रम होईल असं मला वाटतं. अजून कोणाला काय? आप सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना सुद्धा आम्ही सर्वजण त्या ठिकाणी त्यांना आमंत्रित करत आहोत. त्यामुळे तुमच्या माध्यमातून आतापर्यंत महाराष्ट्र केसरीला खूप चांगला तिथं लोकांपर्यंत तुम्ही ही केसरी घेऊन गेलेला आहात. तसंच आम्ही जी भूमिका मांडत आहोत अराजकीय, ती भूमिका सुद्धा तुम्ही लोकांपर्यंत घेऊन गेलेला आहात. तसंच आमचे जे पैलवान आहेत, काही प्रमाणात एक दोन टक्के लोकांच्या मनामध्ये जी शंका आहे ती सुद्धा या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सुटली असावी अशी आमची इच्छा आहे. पण मला फक्त एक थोडक्यात मी शिंदे साहेबांना विनंती करतो की जे सर्व पैलवान आहेत आणि पदाधिकारी आहेत त्यांना मात्र आपण संघटनेच्या माध्यमातून तुम्ही बोलणार बोलताय ना, बर बर ठीक आहे.
नाही नाही त्यांना बोलता येत.
मी त्यांच्या वतीने या ठिकाणी इथं जे काही बोललो ते त्यांच्या वतीने त्या ठिकाणी मी बोललेलो आहे, कुस्तीच्या वतीने त्या ठिकाणी बोललेलो आहे. एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.